नमस्कार, Vishita Mejwaniमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत छान अशी ब्रेकफास्टची रेसिपी घेऊन आलेली आहे. रोज रोज ब्रेकफास्ट काय करावे हा प्रश्न सर्वांपुढे पडलेला असतो आणि तोच तोच ब्रेकफास्ट खाऊन सगळेजण कंटाळलेले असतात. शिवाय आपल्याला टिफिनलाही काहीतरी वेगळे असे द्यायचे असते. त्यामुळे मी तुमच्यासोबत अगदी पटकन होणारी आणि घरात अवेलेबल साहित्यात पटकन असे होणारा ब्रेकफास्ट शेअर करणार आहेत. तर आज आपण मस्त असं टोमॅटो ऑम्लेट बनवणार आहोत. अगदी करायला सोपं आहे, खायला टेस्टी लागतं, तसेच कमी वेळेतही तयार होतं. आणि ज्यावेळेस तुम्हाला मुलांना टिफिनला काही बनवून द्यायचे असेल त्यावेळेस तुम्ही मुलांना हे अगदी पटकन बनवून देऊ शकता. चवीला एक नंबर लागता. बघा किती छान असे आपले टोमॅटो ऑम्लेट तयार झालेले आहेत. दिसायलाही किती छान दिसत आहे, तसेच ते चवीलाही नंबर वन लागतात. तर चला तर मैत्रिणींनो, रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, तसेच बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि छान छान रेसिपीज बघायला मिळतील. या ठिकाणी आपल्याला एक वाटी बेसन घ्यायचं आहे. मोठी वाटी बेसन घेतलेला आहे आणि एक छोटी वाटी रवा घेतलेला आहे. रवा ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. त्यानंतर आपण या ठिकाणी टोमॅटो घेणार आहोत. हिरवी मिरची, आलं, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. टोमॅटो आपण दोन ऐवजी तीन किंवा चारही या ठिकाणी वापरू शकतो. मिक्सरच्या भांड्यात मी हे सर्व घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पाणी घालून आपण याची बारीक पेस्ट करून घेऊ शकतो. अशा प्रकारे आपली पेस्ट ही तयार झालेली आहे. आता आपण ती एका भांड्यात काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये बेसन आणि रवा घालून घेणार आहोत. एक वाटी बेसन घातला आहे आणि एक वाटी रवा घातलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये लाल तिखट, धनाजिरा पावडर आणि पाव चमचा हळद घालणार आहोत. आपण हिरवी मिरची यामध्ये वापरली आहे, त्यामुळे तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घालून आपण धिरडे करता येईल इतपत हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानुसार आपण हे मिश्रणाचे घट्ट किंवा पातळ करणार आहोत. जर तुम्हाला हे धिरडे जास्तच पातळ हवे असतील तर तुम्ही हे मिश्रण थोडंसं पातळ केलं तरीही चालेल.
अशा प्रकारे आपले मिश्रण भिजून झालेलं आहे. आपण यामध्ये रवा घातलेला आहे, त्यामुळे दहा मिनिटं आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. दहा मिनिटांनंतर आपण हे करण्यासाठी घेणार आहोत. त्यावेळेस आपण एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला आहे आणि कोथिंबीर यामध्ये घालून घेतलेली आहेत. यामध्ये तुम्ही टोमॅटोही कट करून घालू शकता. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाला की आपण यावर तेल सोडून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये धिरडे घालून घेणार आहोत. धिरडे हे तुम्हाला कितपत पातळ किंवा जाड ठेवायचे हे तुमच्यावर आहे, त्यानुसार तुम्ही यामध्ये हे मिश्रण घाला आणि हे धिरडे करून घ्या. अगदी हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यावर झाकण ठेवून देणार आहोत आणि एक वाफ काढून घेणार आहोत. असं केल्याने धिरडे हे वरतूनही छान शिजले जातात आणि तव्यालाही चिटकत नाही आणि आपले धिरडे अगदी गोलच निघतात, बिलकुलही तुटत नाही. वरनं तेल सोडून घ्यायचं आहे. उन्हतलीच्या साहाय्याने सर्व बाजू मोकळ्या करून घेतल्यानंतर हे पलटवून घ्यायचं आहे. बघा किती छान असं आपलं धिरडं तयार झालेलं आहे, मस्त असं शेकल्या गेलेलं आहे. आता दुसरी बाजू आपण उन्हतलीच्या साहाय्याने दाब देऊन शेकून घ्यायचे आहेत. असं केल्याने मस्त असे खरपूस धिरडे आपले तयार होतात. दोन्ही साईडनी छान असे भाजल्या गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. बघा किती छान असे आपले टोमॅटोचे धिरडे तयार झालेले आहेत. दुसरे धिरडं आपण अशाच प्रकारे तव्यावर घालून घेणार आहोत. हे मिश्रण जर तुम्ही जास्त पातळ केलं तर अगदी डोशासारखे कुरकुरीतही हे धिरडे तयार होतात. हे धिरडं आपण झाकण ठेवून वाफून घेणार आहोत आणि भाजून घेणार आहोत. आपले धिरडे हे तयार झालेले आहे. तर बघा, रेसिपी अगदी सोपी आहे आणि कमी साहित्यात तयार होणारी आहे आणि खायलाही टेस्टी आहे आणि हेल्दी पण आहे. तर नवीन काहीतरी खायचं असेल तर तुम्ही हा ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी बघायच्या असतील तर विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका रेसिपी नवीन व्हिडिओसोबत.